खूप छान.
तेराशे पन्नास.
अच्छा, असं तुम्ही वेअर करू शकता.
हा हा पूर्ण एक हार आहे.
हां हां.
वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत, कोण खूप सुंदर दिसतं.
ह्याची ह्याची काय प्राइस आहे?
फक्त दोनशे रुपये. हे सगळं मॅक्रो पॉलिशिंग मध्ये आहे.
चे?
पूर्ण कान गजरा हार असतो ना, त्याची गंठण आम्ही बनवली आहे.
हां
ही स्पेशली पप्पा बनवतात. कान झाकलं जातं.
हां.
येस, सगळे हार आपल्याकडे रिझनेबल आहेत.
काटेरी हार हार
हा, अगदी कॉलेजची मुलगी सुद्धा आवडीने घालेल.
घालेल.
पंचवीस शिक्क्यांचे हार
मग हे पेंडंट चिंबोरीच्या आकारात आहे.
चिंबोरीचा आहे आणि त्याची कोलमीची नथ सुद्धा आहे, ती सुद्धा अवेलेबल आहे.
आहे.
आणि आपल्याकडे प्युअर ह्याचा पण आहे, हातफुल आहे.
हां हां. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे एस व्ही पोद्दार सुवर्णकार ह्या शॉपमध्ये. आणि ह्या शॉपमध्ये काय आहे ते तुम्ही बघणारच आहे. स्त्रियांच्या आवडीचा विषय आहे, तर चला जाऊया. एस व्ही पोद्दार शॉप जे आहे तिथे जायचं आहे तुम्हाला, तर कसं जाल? तर पनवेलमधील फेमस पटेल ज्वेलर्स शॉप तर तुम्हाला माहितीच असेल. तर त्या गल्लीतून आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे. मार्केटमध्ये जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने सरळ सरळ आतमध्ये जायचं आहे. आणि एस व्ही पोद्दार सुवर्णकार हे शॉप जे आहे ते जास्त लांब नाही आहे पटेल ज्वेलर्सपासून, एक पाच मिनिटाच्या अंतरावरती हे शॉप आहे. आणि इथे आपल्याला पारंपरिक दागिने बघायला मिळणार आहेत. महाराष्ट्रात तर दागिन्यांचे भरपूर प्रकार आहेत. दागिन्यांची फॅशन जी आहे ती कधीच जुनी होत नाही, ती फिरून परत येत असते. आणि आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग म्हणजे दागिना, आणि त्याच्यामध्ये आहे एक म्हणजे पारंपरिक दागिने. आणि हेच पारंपरिक दागिने बघण्यासाठी मी तुम्हाला घेऊन जात आहे एस व्ही पोद्दार ह्या शॉपमध्ये. तर आता आपण आलेलो आहोत एस व्ही पोद्दार ह्या शॉपजवळ. पटेल ज्वेलर्सवरून आतमध्ये आल्यानंतर इथे क्लासिक आहे, किंजल ब्युटिक आहे, त्याच्याबरोबर समोर आहे आपलं एस व्ही पोद्दार हे शॉप, सुवर्णकार हे शॉप आहे. तर चला जाऊया, जोशी आळीमध्ये हे शॉप आहे. तर हे आहे एस व्ही पोद्दार ज्वेलर्स. हे आहे पोद्दार ज्वेलर्स आणि हे पोद्दार ज्वेलर्सचे मेन ओनर. तुम्ही तुमचं नाव सांगा मला.
उल्हास सावळाराम पोतदार,
अच्छा, आणि तुमचं हे शॉप कधीपासून आहे?
एकोणीसशे एक्क्याऐंशी.
एस व्ही पोद्दार ज्वेलर्स जे आहे ते एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून आहे. आणि पूर्वीच्या काळाचे जे छोटे छोटे वजन आहेत ते त्यांनी खूप मस्तपैकी जपून ठेवलेले आहेत. एक छोटे पाच ग्रॅमचे, दोन ग्रॅमचे, दहा ग्रॅमचे असे छोटे छोटे वजन आहेत. पारंपरिक दागिने बघण्याआधी मी तुम्हाला हे दाखवते, वजन दाखवते, कारण आता हे असे वजन आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. पूर्वीच्या काळी ह्या वजनांवरतीच मोजून तराजूमध्ये वजन टाकून एकीकडे सोनं टाकून आपल्याला सोनं द्यायचे आणि खूप छान, म्हणजे अजून त्यांनी हे वजन जपून ठेवलेत.
ते आता मिळणार पण ना बघायला.
आता नाहीच मिळणार. तर आता आपण बघूया पारंपरिक दागिने.
हां, तर आता आपण भेटूया ह्यांना. तुमचं नाव मॅडम?
माझं नाव गीतांजली केदार भगत. मी गेली
अच्छा, आणि हे शॉप कधीपासून ओपन केलं तुम्ही?
शॉप शॉप जे ओपन आहे ना ते झाले नाईन्टीन एटी वन पासून आहे.
अच्छा, म्हणजे हे पहिलं तुमचे पप्पा चालवायचे.
हा, पप्पा चालवायचे.
अच्छा, तू
हा, पण हे प्युअर गोल्डचं शॉप होतं पहिले.
अच्छा, हां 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 हां
हा, मग गेली बारा वर्ष आम्ही इमिटेशन चालू केलंय आणि खूप चांगला स्कोप आहे.
हां
गेली वर्ष माझ्या मम्मीने सा चार ते पाच वर्ष मम्मीने सांभाळलं, पण गेली नऊ वर्ष मी सांभाळते.
अच्छा, हां, तुम्ही सांभाळताय.
हो, सगळं मॅक्रो पॉलिशिंगमध्ये येतं आपल्याकडे आणि जे काय आहे ना सगळं वॉरंटीमध्ये असतं.
अच्छा, हे का? हम्म हम्म हम्म. अच्छा, हां हां म्हणजे
हां, तन्मणी म्हणा, चिंचपेटी म्हणा किंवा बुगडी, सास, एव्हरीथिंग तोड्यापासून सगळं भेटतं, पण सगळी आपली पारंपरिक ज्वेलरी आहे.
अच्छा, हां. हम्म हम्म हम्म. ही सगळी ज्वेलरी आहे, पारंपरिक दागिने आहेत इथे.
हो, तुम्हाला अजून दाखवते मी.
ह्याच्यामध्ये चिंचपेटीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्ही इथे बघू शकाल. हे सगळे मायक्रो पॉलिशवाले आहेत.
हो हो, सगळे मॅक्रोमध्ये आहेत, क्वालिटीमध्ये आहेत.
आणि किती वर्षाची गॅरंटी वॉरंटी काय?
पूर्ण एक वर्षाची वॉरंटी असते.
एक वर्षाची.
हो, तसेच तुम्ही बघता इथे आपल्याकडे लॉंग तन्मणी सुद्धा आहेत.
हां हां. अच्छा, हा तणमणी.
हां, तन्मणी सरस्वती पेंडंट सकट आहे.
हां.
हा मोत्यांमधला साज आहे, हा खूप रेअर आहे, ती सुद्धा अवेलेबल आहे आणि आपल्याकडे प्युअर ह्याचा पण आहे.
अच्छा.
हा मॅक्रोमध्ये आहे, तो सुद्धा मॅक्रोमध्येच आहे.
हां हां हां. अच्छा, हां.
हा हा
काटेरी हार हार.
सरस्वती पेंडंटचा तन्मणी आहे. हा लक्ष्मी शिक्क्यांचं हे खूप ट्रेंडला आहे.
एक मिनिट.
लक्ष्मी शिक्क्यांचे हार.
अच्छा.
हा कोयरी हार. हे बघ, हा एक साज खूप सुंदर आहे आमच्याकडचा आणि सगळ्यांना खूप आवडतो कारण खूप प्रिटी आहे.
हम्म हम्म.
अगदी कॉलेजची मुलगी सुद्धा आवडीने घालेल.
घालेल, हां.
<laughs> तसंच हातफूल सुद्धा आता आपल्याकडे अवेलेबल आहे.
आणि ह्याच्याबरोबर कानातले पण आहेत ना?
हो, आहेत आहेत.
सेट, पूर्ण सेट आहे हा.
हो हो, पूर्ण पूर्ण सेट आहे.
हम्म.
चंद्रकोर हार आहे
अच्छा.
आणि सगळे हार आपल्याकडे रिझनेबल आहेत. आणि सध्या ट्रेंड चालू असलेलं चिंबोरीचा सेट सुद्धा आमच्याकडे भेटतो.
अरे वा, छानच. मग हे पेंडंट चिंबोरीच्या आकारात आहे.
चिंबोरीचा आहे आणि त्याची कोलमीची नथ सुद्धा आहे.
अच्छा.
तसेच आपल्या सिनियर सिटीजनसाठी आपल्या असल्याकडे आपले हार लागतात त्यांचा बोरमाळीचा,
हम्म हम्म हम्म. बोरमाळ
अशी सुंदर अशी बोरमाळ आहे.
छान, मस्त शाईन पण आहे.
हा, आणि मॅक्रो मधले आहेत ना, त्यामुळे खूप छान टिकतात.
हा, मे बरोबर.
तू रेग्युलर सुद्धा घालू शकते.
एवढी ज्वेलरी आहे आणि पारंपरिक दागिने म्हणजे कधी बघितले नसाल तुम्ही अशा डिझाईन्स आहेत इथे आपल्याकडे.
हा, ऑल ऑल सुंदर हातफुल आहे.
हा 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 म्हणजे जसं कानामध्ये तुम्ही घालता तसंच हातामध्ये, कानामध्ये पण असं घालतात ना?
हो हो, ते पण आहे, ते सुद्धा दाखवते तुला मी.
हम्म. हा.
हे कानफूल आहे, हे डायरेक्टली तुम्ही कानात घालू शकता.
अच्छा, खूप छान. हा, आणि कसं म्हणजे तुम्ही, अच्छा हा, हम्म हम्म हम्म.
आणि मेन म्हणजे ह्याला वेट नाहीये, कान दुखेल का काय. हा एक प्रकार आहे.
हलके आहेत.
हा हा स्ट्रेट प्रकार आहे.
हम्म.
हा इथे आतमध्ये अडकून हे असं कान दिसतं.
अच्छा, म्हणजे हे आतमध्ये, हा हा हा.
हा, हे आपलं जे कानातलं आहे ना, हे बाई असं काढायचं आणि हे लिटरली इथे लावायचं. हे
अच्छा, खूप छान. हे पण सगळे हलकेच आहेत, म्हणजे जास्त कानाला तुम्हाला त्रास.
हलके, लेट नाही. तू तू वेअरअप करून बघ हवं तर.
हो, खूपच, म्हणजे हातात घेतल्यानंतरच आपलं कळून येते की किती हलकं आहे.
हा,
इथे तुम्ही बघाल की खूप छान.
हे मोत्या झुमक्याचे आहेत पट्टी.
आणि हे लॉंग मध्ये, अच्छा, हे पट्टी पट्टी सारखं.
हा, आणि हे सगळे आपल्याकडे छान रिझनेबल मध्ये.
हा हा हा. हम्म हम्म. तुम्ही ऑनलाईन पण सेलर आहात की कसं?
हा, म्हणजे माझ्या ग्रुप्समध्ये आहे मी. हे बघ, हे असे घालायचे.
हम्म हम्म हम्म. हा.
आणि हे फक्त वटपौर्णिमेपर्यंत आपल्याकडे पाचशे रुपयाला आहे.
अच्छा, मग ऑफर चालू आहे.
मॅक्रो मधले तर ऑफर, हा मॅक्रोमध्ये आहे.
हम्म हम्म. आणि हे पण तसंच आहे, ह्याच्यासारखंच हे आहे का?
हे आहे फक्त हे पूर्ण कान झाकतं आपलं.
कान, हा हा, पूर्ण कान.
हा, पूर्ण असंच असं कानाला बसतं पूर्ण.
हा, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर मिळणार आहेत की?
हा, ह्याच्यामध्ये एक व्हाईट कलर आहे आणि एक रेड कलर आहे.
हा, अच्छा.
दोन शेडचे कलर्स येतात त्याच्यात.
हम्म हम्म हम्म. इथे मोरपंखीचं पण काहीतरी आहे.
तुला आता जे मी दाखवलं ना बुगडी, ते पण कान आहेत. हे पण बुगडीचे प्रकार आहेत.
अच्छा, हा पण एक मस्त आहे एकदम, म्हणजे कानात घालायचं आहे आणि इथे वरती अडकवायचं आहे. ही बुगडी आहे का?
हो, ही बुगडी आहे आणि ही सुद्धा. ही घातल्यावरती कानातलंच घालायची गरज नाही, पूर्ण कान झाकलं जातं.
अच्छा, गरज नाहीये. हा,
नाजूक बुगडी सुद्धा आपल्याकडे आहे.
ह्याची काय रे प्राइस काय आहे?
कुठली?
हे
साडेचारशे फक्त. अरे बाई, ह्या रेग्युलर आपल्या बुगड्या आहेत, ह्या फक्त दोनशे रुपयाला असतात आपल्याकडे, पण मॅक्रोच्या आहेत.
हम्म हम्म हम्म. खूप स्वीट आहे एकदम, नाजूक अशी बुगडी आहे.
ही बघ,
ही पण मस्त आहे एकदम.
हे ठेव बाबा,
ह्या सगळ्या बुगडीचा प्रकार आहे. इथे आपल्याला बुगड्या दिसत आहेत. ह्यांची काय रेंज आहे?
फक्त दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि ह्या तर खूप, ही तर खूपच सुंदर आहे, म्हणजे सगळ्यांना आवडेल अशी बुगडी आहे.
<laughs>
आणि हे झुमके, झुमक्यांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
हो, झुमक्याचे प्रकार खूप प्रकार आहेत आपल्याकडे.
मो
हे बघा, हे फिशचं झुमका आहे.
हम्म हम्म हम्म.
फिशचे कान सुद्धा आपल्याकडे आहेत.
अच्छा, हा, म्हणजे फिश आहे आणि खाली झुमका आहे.
हा, येस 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 येस
आणि त्याचे डायमंड्स पण खूप सुंदर आहेत, म्हणजे एकदम. अच्छा, हे कान आहेत का फिशचे?
फिशचे कान, पूर्ण पूर्ण कान. येस,
हा, खूप छान. कोळी बांधवांसाठी तर एकदम मस्त शॉप आहे.
ही बाई नाही, हा तन्मण्यातला लॉंग हार आहे.
ह्याच्यावर हा दाखव. अच्छा.
हा पण खूप ट्रेंडला आहे, सुंदर पण दिसतो.
हां हां हां. आणि ह्याची काय रेंज आहे?
फक्त तेराशे पन्नास.
अच्छा, खूप सुंदर आहे. आणि मग हे पण हम्म, हम्म.
क्वालिटीमध्ये आहे. हो हो, क्वालिटीमध्ये आहे. हे बाई फक्त बावीसशे पन्नासची आहे.
खूप छान दिसते. हां हां, सुंदर आहे, सुंदर आहे.
खूप सुंदर आहे घातलं.
आणि तुम्हाला तर खूपच सुंदर दिसते ती.
<laughs> Thank you.
<laughs>
थोडं कॉस्ट ऑफ आहे, फक्त इतका सुंदर लुक देतं ना हे, खूप छान सुंदर लुक देतं.
ह्याला पण चिंचपेटी म्हणतात.
नाही, हे चोकर आहे.
चोकर.
हो,
अच्छा, हे ह्याची काय प्राइस आहे?
हे फक्त अठ्ठावीसशेचं आहे.
अठ्ठावीसशे.
हेला एक वर्ष वॉरंटी आहे, सेम मॅक्रोमध्ये.
हम्म, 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 हम्म. अच्छा,
ह्याचे मणी खराब नाही होणार, काहीच नाही.
हे तुम्हीच करता की कुठून आणताय?
नाही, आम्ही हे आणतो, पण आमच्याकडे काही वस्तू आहेत ज्या आम्ही बनवतो.
अच्छा, तुम्हीच.
जळ करून गंठणी ज्या आम्ही बनवतो, ह्या गंठणी आम्ही बनवतो.
हम्म, हम्म.
हा, ते जे सर जॉईंट्स करून.
अच्छा, हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे बघ, हे काही हार आहेत जे म्हणतात ना नाही आम्हाला वन टाइम हवेत, हा त्यांच्यासाठी आहेत.
हां. अच्छा, हां हां.
हे फक्त सातशे रुपयाचे हार आहेत.
बर, मग लॉंग टाईम. अच्छा, मग लॉंग टाईमसाठी बरोबर.
हा, लॉंग टाइमसाठी ज्यांना नको आहे की नाही आम्हाला फक्त मॅम लग्न आहे, सुंदर हार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नाही म्हणजे तरी चार पाच वेळा आरामात घालशील.
बरोबर. क्वालिटी पण खूप सुंदर आहे आणि इथे बघाल तुम्ही खूप छान, म्हणजे वेगळीच डिझाईन आहे.
हा हा, खूप सुंदर हार आहे, फक्त सातशे रुपये.
हे कितीला? सातशे. आणि त्याच्यामध्ये कानातले पण आहेत.
कानातले सुद्धा आहेत.
हां.
हा पण त्याच्यातलाच एक हार आहे.
अच्छा.
येस, कोयरी हारमध्येच येतात हे सगळे, फक्त ह्याची क्वालिटी मॅक्रो नाही.
हां हां हां. अच्छा.
हा
हम्म. हा मोतीमध्ये आहे.
हा येस,
हम्म. खूप छान.
हे हार दिसायला इतके सुंदर आणि रिझनेबल.
अच्छा, म्हणजे हे दोन्ही हे आहेत, जॉईंट आहेत ना?
हा नाही नाही, वेगवेगळा हार आहे, पण हा एक सेटअप आहे.
वेगवेगळे आहेत. अच्छा, सेट आहे, बरोबर.
हा फक्त अठराशे पन्नास पूर्ण सेट,
प्राइस काय ह्याची? अच्छा, मस्त एकदम. म्हणजे तुम्हाला ह्या अठराशे पन्नास मध्ये कानातले, छोटा हार आणि लॉंग मध्ये मिळणार आहे.
बाराशेला.
अरे वा, छान असं सेट आहे.
खूप नाजूक आहे.
नाजूक आहे. हा, म्हणजे कोणीही वेअर करू शकतं.
हा वेअर करू शकतं,
आणि ह्याच्यामध्ये समजा सिंगल घ्यायचा असेल आपल्याला, घेऊ शकतात ना?
घेऊ शकते हो आरामात. सध्या लग्न सीझन चालू आहे ना, मग सगळे.
बरोबर, लग्न सराई चालू आहे तर नक्कीच शॉपिंग करा.
आणि हा सध्या आत्ताची ट्रेंड मी आणलेली आहे इनविजिबल नेकलेस.
अच्छा, मस्त, नाजूक. पण मग अच्छा, ह्याची ह्याची काय प्राइस आहे?
आणि आणल्या आणल्या सेकंड डेला गेलेले दोन, पण हा खूप खूप सुंदर दिसतं. फक्त दोनशे रुपये,
अरे वा, <laughs> छान. पण मग हे असं तुटणार वगैरे नाहीये का?
पण खूप सुंदर आहेत. नाही नाही, मॅक्रोमध्येच आहेत.
अच्छा, छानच आहे, मस्त आहे एकदम.
हा ह्यात एक हा प्रकार आहे आणि तुला एक साडेतीनशे वाला पण प्रकार दाखवतो, थांबा.
हा हा दोनशे म्हणजे मी तर म्हणते सगळ्यांनीच घ्यावा आवर्जून. <laughs> साडेतीनशे, खूप छान.
हा साडेतीनशेचा. आणि हा असा नॉर्मली पण घालू शकते किंवा कुर्तीजवर सुद्धा घालू शकते.
बरोबर. मग हा ड्रेस, साडी, कशा हा कशावरही तुम्ही घालू शकता.
एनी एनी एनी.
आणि प्लस पॉईंट त्यांचा त्याचा हा आहे ना की त्याला छानसे असे कानातले पण आहे.
अच्छा, कानातले सुद्धा आहेत.
हा, ते पण बोथ साईड आहेत.
हां, आणि थोडेसे थोडेसे वेगळे आहेत.
हा, बोथ साईड आहेत ते पण.
बोथ साईड आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही दोन्हीकडून, हां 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 दोन्हीकडून हे कानातले घालू शकता.
हा, म्हणजे चुकून फिरलं वगैरे तर काही टेन्शन नाही. हा, एक तर असे पण घालू शकते ना, तर असे पण घालू.
बरोबर. आणि हे पेंडंट वन साइडच आहे.
हा, वन साईड आहे. हो, पेंडन वन साईड आहे त्याचं.
हम्म, हम्म. हे तोडे आहेत मोतीचे.
हा, ही तोड्यांमधली पिचोडी आहे, मोती तोड्यांमध्ये.
काय म्हणतात त्याला?
ह्याला पिचोडी म्हणतात.
अच्छा, म्हणजे?
हे बॅक साईडला घातलं जातं, म्हणजे हा तोडा आहे, म्हणजे मोठा आहे, माझ्या साईडचा नाहीये.
अच्छा, हां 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 हम्म, हम्म.
हे असं घातलं जातं.
अच्छा, आणि हे ह्या साईडला म्हणजे मध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या वगैरे बॅक साईडला.
हा, येस. हा, हे हे टोप बॅक साईडला आलं पाहिजे.
हां हां हां.
येस.
हे एक तोडे आहेत. हे तर पूर्वीच्या काळी जशी डिझाईन होती तशी आहेत.
हा, ते येस. हा फुल तोडा आहे,
हा, तोड्यांची काय प्राइस आहे?
बाराशे पन्नास. एनी एनी डिझाईन, any design.
अच्छा, कुठली डिझाईन घ्याल तुम्ही बाराशे पन्नासला आहेत तोडे.
Yes. आणि ह्याला सुद्धा एक वर्ष वॉरंटी आहे आपल्याकडे.
हम्म हम्म हम्म.
हा डबल मोती तोडा.
अच्छा, ह्याला काय म्हणतात? डबल मोती तोडा.
हा
खूप वेगवेगळ्या प्रकारचे तोडे आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे तोडे आहेत. समजा एखादा पीस तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही पनवेलच्या बाहेर असाल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. मी ह्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. एखादा पीस आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सॲपला तुम्ही हा पीस, कोणताही पीस आवडलेला आहे त्याचा फोटो टाका आणि तुम्हाला घर बसल्या तो पीस मिळणार आहे. इथे हा नेकलेस आहे तो बघा, जरदोसीचा नेकलेस आहे. पूर्वीच्या एक फॅशन आलेली जरदोसीमध्ये आणि व्हाईट कलरचा नेकलेस आहे. आणि
हा दाखवते आमच्याकडचं स्पेशालिटी म्हणजे गंठण.
हां,
तर ही गजरा असतो ना, त्याची गंठण आम्ही बनवली आहे. ही स्पेशली पप्पा बनवतात, ही मार्केटमध्ये नाही भेटणार तुम्हाला.
अच्छा अच्छा.
जसे जसे वेगवेगळे सर आहेत, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर पेंडंट आहे आणि सगळं मॅक्रो पॉलिशिंगमध्ये आहे.
हम्म हम्म.
सगळ्याला वर्षभर वॉरंटी आहे. पाणी लागलं तरी काहीही टेन्शन नाही, बिंदास घाला.
आणि तुम्ही पॉलिश करून देणार?
हो हो, पॉलिश करून देणार वर्षभरात, पॉलिश सुद्धा, रिपेअर सुद्धा, एव्हरीथिंग.
हम्म, हम्म. वर्षभरानंतर. हां. आणि हे जे आहे ना मंगळसूत्र गंठन, ते ह्यांनी बनवलेलं आहे.
येस.
हे स्पेशली डिझाईन करतात ते. दुसरं कुठेच तुम्हाला ह्या डिझाईनचे मंगळसूत्र मिळणार नाहीयेत.
आणि हवे त्या आम्ही साईजनी बनवून देतो. तीस, चोवीस, छत्तीस, चाळीस तुम्हाला हवे ती.
अच्छा, जशी बरोबर, जशा तुमची उंचीनुसार.
तुमचा आता हा ब्लॅक मणी मोठा हवा आहे किंवा असा प्लेनच हवा आहे, तुमच्या चॉईसने आम्ही बनवून देतो.
हम्म हम्म हम्म. मग तुमच्या हां तुम्हाला जशी डिझाईन हवी तशी ते बनवून देऊ शकतात. इथे बघाल तुम्ही.
हे आणि हे बाकी गंठणीचे सर आहे जे डायरेक्टली आमच्याकडे येतात, पण हा सर माझे पप्पाच बनवतात.
हां, थोडीशी वेगळी डिझाईन आहे इथे.
दिसायलाही सुंदर आहेत ते सर आणि घातल्यावर देखील सुंदर दिसतात बघा.
हां,
हाईट वाईज हवे तसा बनवून देतो आम्ही.
लॉंग मध्ये आहे. हां, तुम्हाला जशी हाईट हवी आहे तशी तुम्हाला ते बनवून देणार.
हे चोकरचे प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत. जास्त करून हा ट्रेंडिंगचा चोकर आहे चंद्रकोरचा, खूप सुंदर आहे.
हम्म हम्म हम्म.
आपल्याकडे फक्त साडेसहाशे रुपयाला आहे.
अच्छा, साडेसहाशे प्राइस आहे.
हो,
आणि ह्याची सेम.
सेम तिघांची प्राइस सेम आहे.
हम्म हम्म हम्म.
घालायला खूप सुंदर वाटतं आणि सध्या ट्रेंडिंगला चालू आहे.
अच्छा.
हा एक एडी मधला हार आहे, एडी डायमंड मध्ये आहे, मॅक्रो पॉलिशिंग मध्ये.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. अच्छा.
American
याची किंमत
मग
diamond.
फक्त बाराशे पन्नास आहे.
हां, मग एडी डायमंड्स आहेत म्हणून, हां, अमेरिकन डायमंड्स आहेत म्हणून अ, ह्याची जरा कॉस्टली आहे.
म्हणजे अमेरिकन डायमंड मध्ये हा कॉस्ट ऑफ असते, हा कॉस्ट आहे. हा एक सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर हे आपल्या मोतीच्या बिंदी आहेत आपल्याकडे.
अच्छा. आणि हे
हे कानसाखळी आहे,
हम्म हम्म हम्म.
ही बघ
लग्नामध्ये असं तुम्ही वेअर करू शकता. आणि आता लग्नाचं सीझन आहे, खूप छान वाटतो.
सीझन आहे,
त्याच्या खाली झुमके आहेत ते छोटे छोटे.
झुमके आहेत.
हम्म
हा एक जरा ट्रेंडी चोकर आहे आणि हा फक्त पाचशे रुपयाला आहे.
हम्म हम्म. अच्छा, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये कलर आहेत की सिंगल रेड कलर?
हो, ह्याच्यामध्ये एक रेड कलर आहे आणि एक मिक्स कलर आहे, ग्रीन रेड मिक्स आहे.
अच्छा, हां हां. हम्म हम्म हम्म. खूप छान. आणि हे
हा कॉपर मधला एक हार आहे.
हार आहे का हा?
हा हा पूर्ण एक हार आहे, हा अडीच हजाराचा आहे.
हां हां हां. अच्छा. आणि ह्याची अ, कसं?
ह्याची वॉरंटी आहे, कारण का हे जास्त करून लगेच खराब होतच नाही.
हम्म हम्म. खराब होत नाही, बरोबर.
हा लाईफ टाईमसाठी कॉपर बेस्ट असतं, कारण त्याची पॉलिशिंगच तशी असते आणि ते दिसतंही सुंदर.
कॉपरचा आहे त्याच्यामुळे बर बरोबर. हम्म. आणि हा एक अ, जरदोसीचा एक टाईप आहे.
येस, हे पण क्वालिटीमध्ये आहे, मॅक्रोमध्ये मणी पण क्वालिटीमधलेच आहेत.
हा, छान पेंडंट आहे इथे. आणि ह्याच्यामध्ये जरदोसीमध्ये व्हाईटच कलर आहे की?
येस येस, सध्या तरी माझ्याकडे व्हाईट अवेलेबल आहे, पण ह्याच्यामध्ये ब्लॅक येतो, ग्रीन येतो आणि एक रेड कलर येतो.
हां हां हां. हां हां. अच्छा, हां.
जास्त करून व्हाईट जातो.
हम्म हम्म हम्म. आणि तुम्हाला
हे जरा ट्रेंडला असलेले आमच्याकडचे चिंबोरीचे कान आहेत.
अच्छा, चिंबोरीचे कान.
आमच्या आगरी कोळी बांधवांना लागतात
आपण मगाशी तो नेकले नेकलेस बघितला चिंबोरीचा, जो जरदोसी आहे ती, तसंच चिंबोरीचा कान आहे.
कान आहेत.
तुम्ही लावून दाखवू शकाल?
हो, हे बघ, हे कान असे लावायचे, इथून ते इथे पॅक करायचं.
अच्छा. त्या ह्याच्यामुळे खूप शो आलेला आहे.
शो आलेला आणि दिसतो पण छान.
हा, मस्त दिसतोय.
हा, खूप छान.
ही आमच्याकडची एक चिंचपेटीचा प्रकार आहे.
हम्म, हम्म. अच्छा, खूप सुंदर, नाजूक आहे.
खूप सुंदर आणि घालते पण छान आणि नवीन पेटी आहे दीदी ही.
हम्म. अच्छा, मग ही डिझाईन तुम्हाला दुसरीकडे बघायला मिळणार नाहीये इथे.
येस.
सुंदर एकदम पेंडंट, वेगवेगळे डिझाईन्सचे पेंडंट आहेत. तुम्ही फक्त पेंडंट हवं असेल तरीही येऊ शकता. इथे एक युनिक पेंडंट आहे आणि ह्याच्यावर कानातले, प्रत्येकावर कानातले आहेत का?
नाही नाही, जास्त करून प्रत्येकावर नसतात, कमीच असतात.
नाही. हे वेगवेगळ्या प्रकारचे पेंडंट आहेत, तर गंठनमध्ये घालण्यासाठी पेंडंट आहेत.
दाखव राणी त्यांना.
खूप छान असे सुंदर सुंदर पेंडंट आहेत इथे. ही पण चिंचपेटी आहे का?
काय दीदी? येस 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 ही बदाम पेटी आहे.
हां हां, बदाम पेटी.
हा, आणि हे सगळे जे आहेत ना चिंचपेटीचे नवीन प्रकार आहेत सगळे.
हम्म हम्म डिझाईन्स वेगवेगळे आहेत चिंचपेटी.
हा
म्हणजे साधी चिंचपेटी तुम्ही खरेदी कराल तर त्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन त्यांनी दिलेलं आहे. ही पण
हो, ही पण वेगळी चिंचपेटी आहे.
हां हां,
आणि हा जो प्रकार आहे, ही अंगठी आहे,
अंगठे आहेत. अच्छा.
काढून बघ.
मोती अंगठी आहे.
हम्म.
हे चंद्रकोरीचे खोचे आहे,
अच्छा, ह्याला काय म्हणतात?
त्याला खोचा म्हणतात.
खोसा. हां, म्हणजे अंबाडामध्ये.
हा, एक तर हा असा, हा एक तर हा उलट्या साईडून असा पण लावतात आंबाड्याला आणि उभा सुद्धा लावतात.
हां हां, अच्छा, हा वाला जे तुम्ही म्हणजे जास्त करून आपण हे मूवीजमध्ये बघतो असे खोपे आणि खूप छान खोपा दिसतोय हा.
हा, हा उभा लावतात.
खूप सुंदर, म्हणजे एखाद्या स्त्रीचं जे सौंदर्य आहे ते खोप्यामुळेच पूर्ण होणार.
सो नक्की व्हिजिट करा S V Potdar jewellers, near Patel jewellers, old Panvel. आपल्याकडे ज्वेलरी सुंदर तुम्ही बघितलीत. Thank you so much.
स्त्रियांच्या हृदयाच्या सर्वात जवळची वस्तू असते तो म्हणजे दागिना आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला पारंपरिक दागिने जे आहेत त्याची ओळख झाली आहे, ते बघायला भेटलेले आहेत. तर वाट कसली बघताय, वटपौर्णिमा आलेली आहे, तर लवकरात लवकर ह्या शॉपला नक्की भेट द्या आणि मस्त रिजनेबल रेटमध्ये तुम्ही हे दागिने खरेदी करू शकता. तर ही व्हिडिओ सगळ्या स्त्रियांपर्यंत पोचवायची असेल तर काय करायला लागेल, तर ही व्हिडिओ शेअर करायला लागेल आणि व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांनी कोणी ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, कारण भाग दोन लवकरच येणार आहे आणि त्याच्यामध्ये डिझायनर ब्लाऊज ते पण रिजनेबल रेटमध्ये दाखवणार आहे. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा.